नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इंडियन आर्मीमध्ये निवड झालेल्या रोहित माळी यांचे कुंभोज नगरीत जल्लोषात स्वागत. कुंभोज, तालुका हातकणंगले. कुंभोज गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणाऱ्या रोहित विजय माळी यांची इंडियन आर्मीमध्ये निवड झाल्यानंतर गावामध्ये त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. प्रशिक्षण पूर्ण करून रोहित माळी हे नुकतेच गावात परतले असून शनिवार दिनांक 7 रोजी दुपारी 3 वाजता कुंभोज ग्रामस्थांच्या वतीनं त्यांची मिरवणूक आणि सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. एसटी स्टँड ते दसरा चौक असा मिरवणुकीचा मार्ग असून यामध्ये शेकडो ग्रामस्थ, युवक, युवती आणि शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. मिरवणुकीदरम्यान फुलांची उधळण, ढोल ताशांचा गजर आणि घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. गावातील राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी माळी यांचा सत्कार करत त्यांच्या देशसेवेच्या भूमिकेचं कौतुक केलं. याप्रसंगी उपस्थित नागरिकांनी रोहित विजय माळी यांच्या रूपानं कुंभोज गावच्या शिरपेचात पुन्हा एकदा मानाचा तुरा रोवला गेलाय, अशा भावना व्यक्त केल्या. ग्रामस्थांनी दिलेल्या या सन्मानामुळे रोहित माळी भावूक झाले होते. त्यांनी आपल्या भाषणात देशसेवेसोबतची आपली तळमळ आणि पुढील जबाबदाऱ्या गांभीर्याने मांडल्या. नवसंकेत न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.